महाराष्ट्रामध्ये एक ऐतिहासिक अ, निकाल लागलेला आहे. डहाणू नगर परिषदमध्ये एक एकवीस वर्षाची मुलगी ही अ, नगरसेविका झालेली आहे. आज तो निकाल लागलेला आहे. आपण तिच्याकडून जाणून घेऊ. अ, मॅडम, काय बोलणार आपण?
तर अ, मला हे म्हणायचं आहे तुम्हाला की लहान पोरगे असं का तर अ, लहान युवक असं त्यांना म्हणून असं तुम्ही त्यांच्यातून चान्स घेऊ नका, त्यांना चान्स द्या, यूथला रिप्रेझेंट करायला चान्स द्या. तरच जेव्हा तुम्हा अ, तुम्ही यूथला सीट देईल अ, तुमच्या भाजपमध्ये का तो कोणीही पार्टीमध्ये अ, तेव्हा ती जिंकून आणणार, मगच ती यूथचं भविष्य अ, याच्या अ, कडे अ, बळकट करून घेणार.
आपण आता निवडून आलेले आहेत, आपल्यावर खूप मोठी ज- जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी आपण कशी काय करणार?
अ, तर डहाणूचे असे ब्लूप्रिंट अ, तर आहे, पण मला हे म्हणायचं आहे की अ, जेव्हा लोकं एज्युकेट होईल, अ, तुमचे लॉज काय आहे, तुमचं डेव्हलपमेंट कसं होणार, तेव्हा तुम्हाला माहीत पडणार की डहाणूमध्ये तुम्ही कोणाला प्रॉपर मतदान देऊ शकतात. आणि अ, जेव्हा तुम्ही स्वतःना स्वतःना तुम्ही एज्युकेट करेल तेव्हा तुम्हाला माहिती होणार की अच्छा, असं डेव्हलपमेंट करायच्यासाठी आम्हाला ही जिम्मेदारी करायची आहे, मग आम्ही तुम्हाला हेल्प करू शकता. तुम्ही आमच्याकडे तुमची प्रॉब्लेम घेऊन येणार. वॉर्ड क्रमांक पाचमध्येच नाही, कोणत्याही वॉर्ड क्रमांकाचे लोक असेल ती तुम्ही आमच्याकडे या, आम्ही तुमची प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देणार. आमची ऑफिस उघडी आहे तुमच्यासाठी, कधीही या, कधीही तुमची प्रॉब्लेम आम्हाला म्हणा, आम्ही ती सॉल्व्ह करून देणार तुम्हाला.
आपण आर्टिकल केलेलं आहे, त्याचबरोबर आता राजकारणामध्ये आलेले आहात. हा प्रवास नक्की कसा आहे तुमचा, काय बोला तुम्ही?
प्रवास तर असं मला म्हणायचं आहे की पहिला माझं असं माइंड हे नव्हतं, पण आता हे झालं आहे की मला इलेक्शनमध्ये यायचं होतं. अ, पण जेव्हा मी आर्किटेक्ट होणार होती तेव्हा, पण आता ती मला ऑपॉर्च्युनिटी असं जल्दी आली तर मी आता इलेक्शन लढली, इलेक्शन जिंकली, मग आता आर्किटेक्ट ही होईल. तर डहाणू ही माझं खूप प्रेम आहे, मला डहाणूतून अ, खूप जास्त प्रेम आहे. तर मला डहाणूला खूप डेव्हलप करायचं आहे. मला डहाणूची ब्युटी, डहाणूची हिस्ट्री आणि डहाणूच्या लोकांचं प्रेम ही एक सोबत करून डहाणूला एक नया लेवलवरतून अ, घेऊन जायचं आहे.
एक महाराष्ट्रामध्ये एक नवा इतिहास घडलेला आहे. तर न मा नगर परिषदमधून आपण डहाणूमध्ये निवडून आलेले आहे. एक युवक म्हणून आपल्याला काय वाटतंय, आपला प्रोत्साहन म्हणून काय वाटतंय?
अ, असं काही असं वेगळं फील होत नाही मला, अ, कारण की मी तर ही अ, दोन महिना तीन महिन्याची तयारी करत होती. पर अ, तुम्ही मला ही ऑपॉर्च्युनिटी दिली, मला यूथला रिप्रेझेंट करायची, हीच माझ्यासोबत खूप मोठी गोष्ट आहे. आणि जे लोकांनीही मला सपोर्ट केला, one thousand four thirty three voters यांनी मला वॉर्ड क्रमांक पाचमध्ये सपोर्ट केला आहे, त्यांना मी असं भविष्यपर्यंत त्यांना मी याद करून घेशील आणि ती तर माझ्या सो सोबत सोबत चालतच आहे, त्यांचा सपोर्ट तर आहेच माझ्याकडे.
तुमचा नक्कीच कॉन्फिडन्स का चांगला आहे, कारण का आम्हाला त्या याच चॅनलच्या माध्यमातून तुम्ही प्रतिक्रिया दिलेले होते आणि आज तुम्ही निवडून आले आहे. आपण बघू शकता या एक नवतरुण एक कुठेतरी महाराष्ट्राच्या नावे देशामध्ये एक अ, चांगला आदर्श म्हणून अ, ते आपल्यासोबत आलेले आहेत आणि अ, नवतरुण कुठंतरी राजकारणामध्ये सक्रिय झाले पाहिजे आणि ते राजकारणामध्ये सक्रिय होऊन अ, लोकांचे प्रश्न मिटवला पाहिजे. आज या तरुणींनी पहिला पाऊल टाकलेला आहे. अशाच इतर पण तरुण तरुणींनी अ, पाऊल टाकलं पाहिजे. धन्यवाद.